गोंदिया जिल्ह्याच्या सालेकसा तालुक्यातील पंधरा अंगणवाड्या जीर्ण झाल्या असून पावसाळ्यात त्यांना गळती लागल्याने त्यात चिमुकल्यांना बसणे कठीण झाले आहे. या जीर्ण अंगणवाड्यांची दुरुस्ती अथवा नवीन बांधकाम लवकरात लवकर करण्यात यावी अशी मागणी गावकरी करीत आहे. जमाकुंड, चांदसूरज, दलातोला, साखरीटोला, कावराबांध, मुंडीपार, लधानधारणी, नवेगाव, कुण कुणबीटोला, सातगाव, पिपरिया, सलंगटोला येथील अंगणवाडीच्या इमारती जीर्ण झाल्या आहेत. साडेतीन ते साडेचार वर्षापासून मुलं मुलींना अंगणवाडी शिक्षण मिळावे यासाठी लोकसंख्या व पटसंख्येनुसार अंगणवाडीची तरतूद केली आहे. मात्र बरेच वर्षापासून या अंगणवाड्यांची दुरुस्ती न केल्याने त्यात चिमुकल्यांना शिक्षण घेणे अवघड झाले आहे.
अ, मी जेव्हापासून इथे जॉईन केलेलं आहे सर, तेव्हापासून अ, मी बघितलं आहे की या गावामध्ये अंगणवाडीची जी अंग अंगणवाडी इमारतीची जी अवस्था आहे ती खूप जर्जर आहे आणि त्यामुळे आम्ही आम्हाला जी व्यायामशाळा ही सँक्शन झालेली आहे ती त्यांना आम्ही अलॉट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते बसतात. आणि सर, अ, आपला पावसाळ्यामध्ये विद्यार्थ्यांना खूपच त्रास होतो आणि म्हणून आम्ही त्यांना ही आपली बिल्डिंग अलॉट केलेली आहे. अ, शासनाला माझी अशीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर अ, आम आमच्या छोट्या मुलांसाठी अंगणवाडीची इमारत सँक्शन करावी आणि हीच विनंती आहे.